नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये. आज आपण सराव संच एक हा बघणार आहोत. हा इयत्ता सातवीमधला जो पहिला पाठ आहे त्यामधला पहिला सराव संच आहे. यामधलं पहिलं आपल्याला गणित दिलेलं आहे ते म्हणजे खालील दिलेल्या मापाचे रेषाखंड काढायचे आपल्याला इथं व त्याचे लंब दुभाजक काढायचे, जे आपण अगोदरच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये शिकलो तेच आपल्याला इथं बघायचे आहे. पहिला दिलेला आहे पाच पॉईंट तीन. तर यासाठी सर्वात अगोदर आपण आपल्या फलकाकडे जाऊया. आता आपल्याला इथे एक स्केल घेतली मी आणि याच्यावरती सुरुवातीला दिलेल्या मापा एवढा, म्हणजे इथं माप दिलेलं आहे आपल्याला पाच पॉईंट तीन, तर पाच पॉईंट तीनचा अगोदर रेषा ओढून घ्यायची आहे. त्यासाठी मी पाच पॉईंट तीन पाच पॉईंट तीन दोन आणि तीन, हे पाच पॉईंट तीनची काय घेतली तर एक रेषा घेतली बघा, दिसते तो सर्वांना. हां, हे पाच पॉईंट तीनची सुरुवातीला मी रेषा मारून घेतली. त्यानंतर आपल्याला सर्वात अगोदर घ्यावा लागेल तो म्हणजे आपला सर्वप्रथम आपण एक कंपास घेतला आणि त्यामध्ये आपण कर्व मारून घेऊया सुरुवातीला. लक्षात असू द्या, यामधलं अंतर आपल्याला एकदा घेतल्यानंतर कमी किंवा जास्त करता येत नाही आणि हे दोन्ही बाजूंना घ्यायचेत आपल्याला. त्यानंतर मी काय केलं, इथं शेवटच्या टोकावरती टेकून पुन्हा एक कर्व मारला. यानंतर अशाच प्रकारे खाली पण आपल्याला काय करावं लागेल तर कर्व मारून घ्यावं लागेल अशा प्रकारे. बघा, यामधलं मी अंतर वाढवलेलं नाही किंवा कमीही केलेलं नाही. अशा प्रकारे पुन्हा इकडचा वाढवून घेऊया आपण.
बघा, आणि हे दोन कर्व आपले मारले झाल्यानंतर आपल्याला पुन्हा काय घ्यायचंय, आपली स्केल घ्यायची, ज्यालाच आपण मोजपट्टी म्हणतो, आणि मोजपट्टी घेऊन दोन्ही बिंदूतून जाणारी आपल्याला रेष ओढायची आहे. अशा प्रकारे आपण एक रेष मारून घेतल्यानंतर बघा, जो आपल्याला दिलेला रेषाखंड होता हा किती होता, तर हा होता पाच पॉईंट तीन सेंटीमीटरचा, आणि आपण त्याला काय काढलेला आहे इथं लंबदुभाजक काढलेला आहे, आणि लंबदुभाजक हा नव्वद अंशात छेदत असतो. याची आपण चाचपणी करू की हा नव्वद अंशाचा आहे किंवा नाही. जेव्हा आपण याच्यावरती आपला गुन्हा ठेवला तर आपल्या लक्षात येईल की इथे होणारा हा कोन नव्वद अंशाचा तयार झालेला आहे. त्यामुळे आपल्याला असं म्हणता येईल की आपण काढलेलं जे आकृती आहे ही काय आहे, योग्य आहे. यानंतर आपल्याला दुसरं दिलेलं आहे ते म्हणजे सहा पॉईंट सात सेंटीमीटरचं. यावेळेस आपल्याला काय करावं लागेल, पुन्हा यानंतरचा जो प्रश्न आहे त्याचं आपल्याला रेषाखंड आहे तो त्याचं माप दिलेलं आहे आपल्याकडे सहा पॉईंट सात सेंटीमीटर. तर सुरुवातीला आपण पुन्हा आपली मोजपट्टी घेऊन सहा पॉईंट सात सेंटीमीटरची एक रेषा मारून घेऊ. सहा पॉईंट सहा पॉईंट पहा सहा पॉईंट सात जवळपास इथून तर आपण किती मारली, सहा पॉईंट सात सहा पॉईंट सात सेंटीमीटरची आपण काय मारली आहे इथं रेषा मारून घेतो. रेषा काढल्यानंतर आपल्याला काय करायचंय, अगोदरची क्रिया केल्याप्रमाणे आपला कंपास घ्यायचा, शेवटचा शेवटचा बिंदूवरती आपण काय केलंय, आपला कंपासचं एक टोक टेकवलं, त्यानंतर आवश्यक तेवढं अंतर घेतलं आणि अंतर घेतल्यानंतर आपल्याला याला लॉक करावं लागतंय. लॉक करायचं म्हणजेच काय, तर यामधलं अंतर कमी जास्त होता कामा नये. तर पुन्हा आपण काय करणार, आता इथून एक असा एक कर्व मारला, तेवढाच आपल्याला काय करायचं आहे तर खालच्या बाजूने हे कर्व मारायचं आहे. तर खालच्या बाजूने आपण कर्व मारून घेऊ. आता अंतर न बदलता दुसऱ्या टोकावरती पुन्हा आपण काय ठेवला, आपला कंपास ठेवला, खालच्या बाजूने कर्व माराय मारू आपण. खालच्या बाजूने बघा असा कर्व मारला आहे मी.
त्यानंतर वरच्या बाजूनेही कर्व मारायचा आपल्याला, तर वरच्या बाजूनेही असं आपल्याला काय करावं लागेल, कर्व मारावं लागेल. आणि हे दोन्ही कर्व जिथे कुठे छेदतात तर हे दोन्हीही आपल्याला काय करावं लागेल, हे दोन बिंदू आपल्याला जोडून घ्यावं लागेल. यासाठी मी पुन्हा मोजपट्टी घेतो इथं आणि मोजपट्टी घेतल्यानंतर व्यवस्थित इथे ठेवून काय करायचं आपल्याला, याच्यावरती रेष मारायची आहे. अशा प्रकारचा आपला हा जो सहा पॉईंट सात सेंटीमीटरचा जो रेषाखंड होता, आपण याला नाव वाटलेत नाव देऊ शकतो ए बी. आणि दिल्यानंतर काय केले आपण, या ए बी हा रेषाखंड काढल्यानंतर याचे काय झाले, दोन समान भाग झाले तर, आणि दोन समान भाग होऊन हा इथे नव्वद अंशाचा कोन तयार करतोय. बघा इथे काय झाला, हा नव्वद अंशाचा कोन तयार आपल्याकडे झालाय. यानंतरचा तिसरा जो प्रश्न आहे तीन पॉईंट आठचा, अशीच क्रिया करून तुम्ही सोडून बघा. दुसरा प्रश्न आहे, खाली दिलेल्या मापाचे कोन काढा व त्याचे दुभाजक काढायचे. म्हणजे आपल्याला इथं काय काढायचं आहे आता, कोन दुभाजक. पहिल्या प्रश्नात आपण जे काढले ते होते ते होते रेषाखंड, आणि आता आपल्याला काढायचे मापाचे कोन काढून त्याचे काय काढायचे, मापाचे कोन काढून काय करायचे इथं दुभाजक काढायचे. चला तर सुरुवातीचा आपल्याला किती आहे एकशे पाच. मी इथे कॉर्नरला लिहून घेतो, किती काढायचं आपल्याला एकशे पाच अंशाचा आपल्याला काय काढायचा आहे, कोन काढायचा आहे. त्यासाठी आपण आता इथे आपल्याला कोन काढायचा आहे, त्याच्यामुळे कोनाच्या जे बाजू असतात त्याचं आपल्याला बंधन नाही की किती सेंटीमीटर्स घ्यायचं. एक अंदाजे आपण इथे माप घेऊयात. बघा इथं काय करतोय मी आता, एक अंदाजित रेष ओढून घेतो. आता ही अंदाजे एक रेष ओढून घेतली, त्यानंतर मला एकशे पाच अंशाचा काय काढायचा आहे, कोन काढायचा. याच्यासाठी मी कोन मापक घेईन आणि कोन मापक हे या रेषाखंडाच्या एका बाजूला ठेवेन. एका बाजूला ठेवल्यानंतर बघा किती काढायचं, एकशे पाच. तर लक्षात असू द्या शून्य, त्यानंतर हे दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद. नव्वद नंतर हा झाला शंभर. आणि आपल्याला किती पाहिजेत, तर आपल्याला पाहिजेत एकशे पाच. तर एकशे पाच कुठे येते त्याची हे शंभर, हे झाला एक दोन तीन चार आणि हा पाच, हा झालेला आहे इथे एकशे पाच अंशाचा कोन तयार झाला आपल्याला. मग इथं आपल्याला काय करावं लागेल तर याच्यावरती आपल्याला बिंदू आखावा लागेल किंवा इथे खून करून घ्यावं लागेल. बघा अशा प्रकारे काय केलं आपण, इथे एक खून केली. इथे दिसतात तुम्हाला डॉट. इथे खून केल्यानंतर पुन्हा दाखवतो तुम्हाला आपण कशा प्रकारे इथे खून केली ते. आता लक्षात येईल तुम्हाला. हा झाला एकशे पाच एकशे पाच अंशाचा. आणि इथे आपण काय केली तर एक मिनिट, हा इथे काय केली आपण एक खून केली. आता ओळखायला येईल. यानंतर काय करायचं आहे आपल्याला की आपले जी स्केल आहे ही स्केल घेऊन आपल्याला आखावं लागेल. या बिंदूपासून या बिंदूला जोडणारी आपल्याला काय करायची तर आता रेष ओढून घ्यायची. अशा प्रकारे आपण काय केला, हा एकशे पाच अंशांना असणारा कोन काढून घेतला आपण. एकशे पाच अंशाचा कोन काढला. आता कोन काढल्यानंतर सर्वात महत्त्वाचं आहे की याला आपल्याला काय करायचं आहे, दुभागायचं. आता दुभागण्यासाठी काय करावं लागेल, आपल्या कंपासचा वापर करावा लागेल. यामध्ये व्यवस्थित अंतर घ्यावं लागेल आणि घेतल्यानंतर दोन्ही बाजूला आपल्याला काय करावं लागेल तर कर मारावं लागतील. आता बघा हा एक कर मारला मी. हा कर मारल्यानंतर काय करायचंय, दुसऱ्या बाजूला घ्यायचं, दुसऱ्या बाजूला. आता इथं अंतर बदललेलं नाही, दुसऱ्या बाजूला आपण कर मारला आणि मारल्यानंतर आता हा कंपास पहिला जिथं कर्व छेदत आहे पहिल्या वरच्या रेषेला तिथे ठेवून पुन्हा एक व्यवस्थित अंतर घेऊन, म्हणजे व्यवस्थित अंतर म्हणजे या दोन टोकापेक्षा निम्म्यापेक्षा जास्त असायला हवे. तर पहा इथं आपण ठेवल्यानंतर एक अंदाजे कर मारला या बाजूला आणि पुन्हा या बिंदूवर ठेवून ठेवल्यानंतर या बाजूला एक कर्व मार, आणि हा कर्व मारल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे आता, तर आपल्याला यामधून जाणारी रेषा काढायची आहे. रेषा काढण्यासाठी आपल्याला पुन्हा कशाचा वापर करावा लागेल, तर आपल्या कंपास पेटीचा, सॉरी कंपास पेटी म्हटल्यापेक्षा आपल्या स्केलचा. बघा येते का व्यवस्थित, तर तर यामधून जाणारी आपल्या काय काढत आहोत इथं एक रेषा, म्हणजेच हा झाला दिलेल्या कोनाचा कोन दुभाजक काढणे. म्हणजे हा आपण कितीचा काढला होता, एकशे पाच अंशाचा. तर एकशे पाचच्या जो अंशाचा कोन होता याचे आपण काय काढले आहेत, कोन दुभाजक काढले आहेत. त्यामुळे येणारे हे जे नवीन कोन आहेत हे दोन्ही कोन कसे असतील, हा आणि हा कोन कसा असेल, सारखा असेल. तर आपण इथे एकशे पाच अंशाचा कोनाचं काय काढलेलं आहे, कोन दुभाजक. तर हे दोन्ही कोन जवळपास बावन्न पॉईंट पाच बावन्न पॉईंट पाच चे तयार झालेले आहेत. यानंतर बघा नंतरचा प्रश्न दिलेला आहे आपल्याला पंचावन्न अंशाचा. आता पंचावन्न अंशाचा कोन मी तुमच्यासाठी होमवर्क सोडतो. त्यानंतर तिसरा क्वेश्चन आपण इथे बघूया. इथं अगोदरच्या याच्यात हा होमवर्क झाला तुमचा, इथे हा नव्वद अंशाचा कोन बघूया कसा आपल्याला काढता येईल, म्हणजे नव्वद अंशाचा कोनाला कसं दुभागायचं. यासाठी पुन्हा आपल्याला काय करावं लागेल, तर सुरुवातीला आपल्याला एक रेष मारून घ्यावं लागेल. त्यानंतर गुण्याच्या सहाय्यानं एकतर गुण्या घ्या किंवा तुमचे कोन मापक घेतलं तरी चालेल. मी इथे गुण्याचा वापर करत आहे यावेळेस, कारण गुण्या हा नव्वद अंशाचा असतो आणि गुण्याच घेऊन आपल्याला काय करायचं आहे, तर एक मिनिट, आपल्याला काय करायचं इथं नव्वद अंशाचा कोन काढला. ओके, आता नव्वद अंशाचा कोन काढला, इथं गुण्या तुमच्या समोर काढला की नव गुण्याचा वापर करून नव्वद अंशाचा कोन काढला. आता नव्वद अंशाचा कोन काढल्यानंतर आपल्याला काय करावं लागेल, याला आपल्याला पुन्हा कंपास घेऊन दोन्ही बाजूंना काय करावं लागेल, कर्व काढावं लागतील. हा झाला पहिला, त्यानंतर हा झाला दुसरा. दोन्ही कर्व काढल्यानंतर काय करायचं आपल्याला, पुन्हा जिथे कुठे आपले कर्व छेदतात तिथून विशिष्ट अंतर कमी जास्त घेऊ शकतो आपण. घेतल्यानंतर काय करायचं आहे तर कर्व काढायचा आहे आणि हे कर्व काढल्यानंतर आता अंतर बदलता कामा नये. अंतर न बदलता काय केले, पुन्हा दुसऱ्या बाजूने कर्व काढला आणि हा आता आपल्याला स्केल पट्टीच्या सहाय्याने जोडून घ्यावा लागेल. बघा हा काय करतोय मी, आपल्या मोजपट्टीच्या सहाय्याने जोडून घेत आहे. जोडून घेतल्यानंतर जो नव्वद अंशाचा आपला कोन होता याला काय केलंय आपण, दुभागले आणि दुभागल्यानंतर पंचेचाळीस अंशचा पहिला आणि पंचेचाळीस अंशाचा दोन असे दोन्ही मिळून नव्वद अंशाचा जो आपला कोन होता त्याला आपण पंचेचाळीस पंचेचाळीस अंशाच्या कोनामध्ये दुभागलेला आहे. असं आपल्या प्र-, अशा प्रकारे आपल्याला काय काढता येते तर कोन दुभाजक. कोन दुभाजक हा आपण अशा प्रकारे काढू शकतो. त्यानंतरचा जो तिसरा प्रश्न आहे की एक विशाल त्रिकोण व एक काटकोन त्रिकोण काढा आणि प्रत्येकी त्रिकोणाच्या कोन दुभाजकाचा संपात बिंदू काढा आणि प्रत्येक त्रिकोणातील संपात बिंदू कोठे आहे तो पण आपल्याला तपासायचा आहे. पहा आता यासाठी आपल्याला काय करावं लागेल तर सर्वप्रथम आपण एक विशाल कोन त्रिकोण काढू, त्यानंतर एक काटकोन त्रिकोण काढू. सुरुवातीला आपल्याला काय सांगितलं, एक काटकोन त्रिकोण आणि एक विशाल कोन त्रिकोण. तर स्केलच्या सहाय्यानेच काय करतोय मी इथे आता एक काटकोन काढण्याचा प्रयत्न करत आहे आणि पहा, अशा प्रकारचा काय काढलेला आहे मी, एक काटकोन काढला, त्यानंतर एक विशाल कोन काढूया आणि विशाल कोन काढल्यानंतर याला जोडूया. पहा, अतिरिक्त भाग आहे तो आपण काढून टाकू. अशा प्रकारे आपण पहिल्यांदा एक काटकोन त्रिकोण आणि दुसरा विशाल कोन त्रिकोण काढलेला आहे. त्यानंतर आपल्याला इथं काय करायचं आहे तर याचे आपल्याला प्रत्येकाचा काय काढायचा आहे तर कोन दुभाजक काढायचा आहे. आता कोन दुभाजक काढायचा आपल्याला माहितीच आहे, कोन दुभाजक कसा काढत असतो आपण. तर पहिल्यांदा सुरुवातीला आपण काय करू, काटकोन त्रिकोणाचा कोन दुभाजक काढण्याचा प्रयत्न करूयात. यासाठी आपल्याला कोन दुभाजक काढण्यासाठी कंपासचीच मदत घ्यावी लागेल. दोन जागी दोन कर मारून घेतले मी. त्यानंतर पहिल्या बिंदूतून जाणार आहे, पाहूया किती कर मिळतात. सुरुवातीला कोन दुभागून घेऊयात. एक मिनिट, यामधून जाणारी रेषा काढूया. काळजीपूर्वक बघा की मी कुठेही चुकू नये यासाठी प्रयत्न करत आहे. ओके, तर इथे येणारा एक कोन तयार झाला आपल्याकडे. त्यानंतर आपल्याला अशाच प्रकारे दुसरा एक कोन दुभागावा लागेल. त्यानंतर बघा इथून काय केलंय आपण, अंतर कमी घेऊन करूया. येथे ठेवलं, ठेवल्यानंतर पहिला कर्व मारला मी, त्यानंतर पुन्हा ठेवून दुसरा कर्व मारतोय आणि हे कुठून जिथे कुठून छेदून जात आहेत त्यातून एक रेषा मारावं लागेल पुन्हा मला. अच्छा, तर अशा प्रकारे दोन कोन आपले दुभागून झालेले आहेत. आता तिसरा कोन दुभागूया.
तिसरा कोन दुभागण्यासाठी आपण एक मिनिट, तिसरा कोन दुभागला. त्यानंतर हे दोन्ही कर्ववरून आपण काय काढलेलं आहे, कर्व अटॅच केले. त्यानंतर या बिंदूतून जाणारी आपल्याला काय काढायची, एक रेषा ओढायची. बघा, जर आपण इथून काय काढली, आता एक अशी रेषा काढली तर थेट या बिंदूतून चालली, म्हणजे इथं जो तयार होणारा हा बिंदू आहे हा असेल आपला संपात बिंदू. आपण बघितलं असेल की आपल्यासमोर मी जो काटकोन त्रिकोण आहे याचा तीनही कोन दुभागून संपात बिंदू म्हणजेच हे एक संपाती आहेत का नाही आपल्याला ठरवलं की हे इथलचे जे तीनही कोन दुभाजक आहेत हे एक संपाती आहेत. तर अशा प्रकारे आपण इथे काटकोन त्रिकोणाचे कोन दुभाजक काढलेले आहेत आणि ते एक संपाती आहेत आपल्याला इथे असं म्हणता येईल. यानंतरचा व्हिडिओ आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये बघूया. तोपर्यंत नमस्कार.